आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक ग्रामीण मुख्यालयातील सुरगाणा तालुक्यातील बार्हे गावात दिवसा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार अरुण अंकुश दाभाडे, वय 52, राहणार कोळीवाडा, साईनाथ नगर, नांदूर नाका, नाशिक यास नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पोलीस अंमलदार व बार्हे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोडे यांनी जेरबंद करत त्यांच्याकडून 17 तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम 2,80,635 रुपये असा 6,99,410 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. सराईत घरफोडी करणारा अरुण अंकुश दाभाडे यांनी यापूर्वी नाशिकच्या पंचवटी, भद्रकाली, नाशिक रोड तसेच ग्रामीणच्या पिंपळगाव, कळवण, इगतपुरी, सुरगाणा या भागात घरफोडी केल्याचे निष्पन्न झाले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.